मित्रांनो, पहिले हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये असं लक्षात येतं आहे की शेळी जी आहे, शेळीच्या पोटात असा काहीतरी गोळा फिरतोय. आता शेतकऱ्याचं असं म्हणणं झालं, रंधे भैया, 3 महिन्यापूर्वी ही शेळी वेली होती, जनली होती, पिल्लू दिलं होतं, 3 बोकड दिले होते आणि आता ही 3 महिन्यात पुन्हा असं गोळा का फिरायला लागला? याच्यामागे एक कारण मित्रांनो, शेळीच्या पोटात असतात 2 भाग. एक असतो तिच्या चरणाचा, एक असतो तिच्या म्हणजे आपण गर्भपिशवीचा भाग म्हणू शकतो किंवा जिथं पिल्लू वाढतं त्याचा भाग. तो कसा कसा असतो मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. चला मग. पोट भरून चारा खाल्लेला आहे म्हणून हा गोळा फिरतोय. आणि जर शेळीचं उजव्या बाजूनं जर तुम्हाला काही असं जाणवलं तर समजून जायचं या शेळीच्या पोटामध्ये पिल्लू असू शकतं. असं शेतकऱ्याचं असं म्हणणं झालं की अरे रंधे भैया, शेळी आत्ताच जनली, पुन्हा पिल्लू कसं काय? तर अजिबात नाही, समजून घ्या, पिल्लू जर असेल तर पिल्लू हे उजव्या बाजूनं जाणवतं किंवा काशीच्या खालच्या साईडनं जाणवतं, पोटाच्या खालच्या साईडनं जाणवतं. आणि जर चारा असला तर तो डाव्या बाजूनं जाणवतो. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. Bye bye. Video recheck केल्यानंतर असं समजलं की व्हिडिओ कुठंतरी कट झाला आहे. तर विषय असा आहे, जर शेळीच्या डाव्या बाजूनं काही तुम्हाला पोट भरून जाणवलं असेल तर डाव्या बाजूनं हा चारा असतो आणि उजव्या बाजूनं पिल्लू असतं. तर डाव्या बाजूनं जर गोळा फिरताना दिसलं तर असं म्हणायचं नाही की हिच्या पोटात पिल्लू आहे, ती चाऱ्याचा गोळा असतो. आणि कधीही शेळी पोट भरली की नाही बघायचं असेल तर डाव्या बाजूनं बघायचं, कारण उजव्या बाजूनं कधीही धाबाड रिकामच असतं, पण डाव्या बाजूनं फुल झालीच म्हणून समजून जायचं की शेळी आज पोट भरून आहे.